सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सावंतपूर ग्रामस्थांनी मानले सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार. अखेर पलूस सावंतपूर गावच्या ग्रामस्थांच्या मागणीला यश. गेली अनेक वर्ष पलूस सावंतपूर किर्लोस्करवाडी हा मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झाला होता. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना भयंकर त्रासाला सामोरे जावे लागत होते. या रस्त्यावर एम I D C व पलूस शहराकडे प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात असून नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्ते यांनी रस्ते बांधकाम विभाग सांगली पलूस यांच्याकडे वारंवार लेखी व तोंडी मागणी केली होती. तसेच या रस्त्याचे दर्जेदार काम होण्यासाठी पाठपुरावा केला आणि प्रशासनाने यांची दखल घेऊन आज रोजी या रस्त्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने चालू केले आहे. रस्त्याच्या कामाबाबत नागरिकांच्याकडून समाधान व्यक्त होत आहे. रस्त्याचे काम केल्याबद्दल रस्ते बांधकाम विभाग सांगली व मान्यवरांचे आभार नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहेत.